सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आपण बघत आहोत की आता सध्या वेगवेगळ्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून एकाच नावाची चर्चा होताना दिसत आहे. ती चर्चा का बरं होते? तर ती चर्चा होती चल हल्ला बोल करूया या चित्रपटाच्या मुळे. हा चित्रपट आता नुकताच म्हणजे प्रदर्शित व्हायचा राहिलेला आहे. याला कारण वेगवेगळी कारणं आहेत की हा का प्रदर्शित होत नाही. तर याचं एक मोठं कारण पुढं आलेलं आहे की त्या त्या चित्रपटामध्ये NAMDEV ढसाळांच्या कविता आणि NAMDEV ढसाळांच्या जीवनपटावर आधारित हा चित्रपट असल्यामुळे या चित्रपटाला सेन्सॉर बोर्डाने मान्यता देण्यासाठी रोखून धरलेला आहे, याची याला मान्यता नाकारलेली आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की या NAMDEV ढसाळांच्या ज्या काही कविता आहेत या अश्लील भाषेत लिहिलेल्या कविता आहेत आणि या कविता वगळून तुम्ही चित्रपट पूर्ण दाखवू शकता, परंतु कविता त्याच्यामध्ये दाखवू शकत नाही. तर मला या सेन्सॉर बोर्डची खास करून मला या सेन्सॉर बोर्डची कीव येते की या सेन्सॉर बोर्ड अशा प्र पद्धतीची प्रतिक्रिया NAMDEV ढसाळांच्या कवितांसंदर्भात देते की त्यांच्या कविता अश्लील आहेत. ज्या कवितांना मराठी साहित्याने कुठल्याही प्रकारे कधीही तिला वाव दिली नाही किंवा त्या कवितांना कधीही आपलंसं म्हटलं नाही, अशा NAMDEV ढसाळांनी एक DALIT साहित्याची एक वेगळी ओळख निर्माण करून देण्यासाठी अशा प्रकारच्या कविता एक आपल्यातला विद्रोह बा बाहेर काढला आणि या विद्रोहाच्या माध्यमातून जी काही साहित्य उभं राहिलं त्या साहित्याला DALIT साहित्य म्हटलं गेलं. मराठी साहित्यामध्ये याची किती किंमत आहे, या साहित्याला किती प्रमाणामध्ये मोजलं जातं हे मात्र आजही एक विश्लेषणाचा मुद्दा आहे. परंतु NAMDEV DHASAL कोण आहेत हा जो जेव्हा प्रश्न येतो पुढे येतो तर तेव्हा मला असं सांगावं वाटतं वाटतं की एकोणीसशे बहात्तर साली ज्या DALIT PANTHERची स्थापना करण्यात आली आणि त्या DALIT PANTHERचं ज्यांनी नेतृत्व केलं त्या व्यक्तीचं नाव होतं NAMDEV DHASAL. महाराष्ट्रातील तमाम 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 DALIT जनतेवर जी काय अत्याचाराची मालिका चालू होती त्या अत्याचाराच्या मालिकेला एक पूर्ण विराम लावण्यासाठी पुढे आलेला नाव होतं NAMDEV DHASAL. दोन हजार एक साली बर्लिन साहित्य जे काही आंतरराष्ट्रीय साहित्य संमेलन महोत्सव भरलं होतं त्या महोत्सवामध्ये आपल्या कविताच्या माध्यमातून हे साहित्य संमेलन बर्लिनचं साहित्य संमेलन गाजवणारा त्याचं नाव होतं NAMDEV DHASAL. अमेरिकेच्या लायब्ररी ऑफ काँग्रेससाठी त्यांच्या साहित्याची निवड होते, त्या व्यक्तीचं नाव आहे NAMDEV DHASAL. एकोणीसशे बहात्तरला GOLPITHAसारखा एक कविता संग्रह लिहून या शहरा शहराला आग लावत चला, अन्याय अत्याचाराची परतफेड केल्याशिवाय अन्याय अत्याचार थांबत नाहीत अशा भूमिकेला घेऊन एक कविता संग्रह पुढे आणणारा व्यक्ती म्हणजे NAMDEV DHASAL. एकोणीसशे पंच्याहत्तरला मूर्ख म्हाताऱ्याने डोंगर हलवला, एकोणीसशे एक्क्याऐंशीला तुही आता कंची आणि एकोणीसशे त्र्याऐंशीला खेळ आणि मी मारले सूर्याचे सात घोडे अशा पद्धतीचे कविता संग्रह आपल्या समाजाला देणारा व्यक्ती म्हणजे NAMDEV DHASAL. ज्या समाजामध्ये चालण्याचं, बोलण्याचं, लिहिण्याचं आणि एकंदरीतच मरगळलेल्या अवस्थेतून उभं राहण्याचं धाडस नव्हतं, अशा मरगळलेल्या अवस्थेतील माणसांना एक विद्रोहाची हुंकार त्यांच्यामध्ये भरणारा व्यक्ती म्हणजे NAMDEV DHASAL आहे. मला त्या सेन्सॉर बोर्डला सांगावं वाटतं की तुम्हाला जर NAMDEV DHASAL माहीत नसतील तर तुम्ही NAMDEV ढसाळांबद्दल वाचा. ही एक शोकांतिका आहे की सेन्सॉर बोर्डची सदस्य म्हणतात की कोण है NAMDEV DHASAL. जब तक आप NAMDEV DHASAL को नहीं जानोगे, जब तक आप NAMDEV DHASAL को नहीं पढ़ोगे, जब तक आप NAMDEV DHASAL के बारे में किसी से नहीं पूछोगे, तब तक आपको NAMDEV DHASAL नहीं समझेंगे. और आपने जो वर्ड यूज़ किया है कि कौन है NAMDEV DHASAL, और आप अ, तुम्ही जे CHAL HALLA BOL KARUYA या चित्रपटाला जे रोख लावलेली आहे, ही यातून या सरकारची जातीय मानसिकता दिसते आणि या सेन्सॉर बोर्डची जातीय मानसिकता आम्हाला दिसून येते. या जातीय मानसिकतेचा आणि NAMDEV ढसाळांच्या कवितांना अश्लील म्हणणाऱ्या आणि NAMDEV DHASAL कोण हे असं म्हणणाऱ्या या सेन्सॉर बोर्डचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि जर सेन्सॉर बोर्डने येत्या काळामध्ये या चित्रपटाला चालवण्यासाठी मान्यता नाही दिली तर महाराष्ट्रातील आंबेडकरी जनता शांत बसणार नाही, रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाही. जय भीम.